हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची मोठी भेट मिळण्याची शक्यता आहे. सरकारनं थकबाकीची माहिती मागवल्याचं समजतंय. या संदर्भात ऑक्टोबर अखेर अहवाल सादर केला जाण्याची शक्यता आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण 5 तातडीचे निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यामध्ये दसऱ्यापर्यंत राहणार पावसाचा जोर. विदर्भ मराठवाड्यामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडासह पावसाचा जोर. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. सोयाबीन पाण्यामध्ये आणि शेतकऱ्यांचा हंबरडा. कराडसह पाटण तालुक्यातील शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले असून शासनाकडे मदतीची करण्यात येते मागणी. खरीप हंगाम वाया जाण्याच्या भीतीने शेतकरी झाले चिंताग्रस्त. शनिवारी पहाटेपासून पावसाची संततधार सुरू. प्रस्तावाची वाट कशाला बघता, पूरग्रस्तांसाठी PM care फंडामधून 50,000 कोटी रुपये द्या, उद्धव ठाकरेंचे पंतप्रधानांना करण्यात आले आव्हान. यावेळी उद्धव ठाकरे काय म्हटले बघा. सरकारने थक हमी घ्यावी, तसेच शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी, हेक्टरी 50,000 रुपये द्या, विशेष अधिवेशन बोलवा आणि कालबाह्य कार्यक्रम आखावा. मराठवाड्यामध्ये पुन्हा कोसळधार. हिंगोली जिल्ह्यामध्ये 30 पैकी 19 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. परभणी जिल्ह्यामध्ये 20 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. तसेच बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यातील मांजरा नदीला पूर आलेला असून लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये महापूर आला. पारनेर तालुक्यामध्ये पावसाने पिकांचे मोठे नुकसान झालेले असून शेतकरी झाले हवालदिल. पंचनामे करण्याची सरपंच गाजरे यांच्याकडून करण्यात येते मागणी. कोल्हापूर जिल्ह्याला पावसाचा तडाखा बसलेला असून शिरोळसह 7 गावांमध्ये अतिवृष्टी झाली. शहरामध्ये 15 तासांपेक्षा अधिक काळ संततधार पाऊस सुरू होता. म्हैस खरेदीसाठी प्रत्येकी 70,000 रुपयांचे अनुदान, 3,000 म्हशी खरेदी करणार आमदार विनय कोरे यांचे सर्वसाधारण सभेमध्ये घोषणा. दूध उत्पादकांना 500 रुपयांमध्ये 1 लाख रुपयांचे विमा संरक्षण मिळणार. तसेच प्रतिदिन 6 लाख लिटर दुधाची हाताळणी होणार. वारणा ब्रँड मजबूत करण्याची घोषणा. सोलापूर जिल्ह्यामध्ये पुन्हा पुराचे सावट आलेले असून सीना नदीमध्ये 1.40 लाख क्युसेकने विसर्ग होत आहे. सांगली जिल्ह्याला पावसाने झोडपले. नद्या, ओढे, नाले दुथडी भरून वाहू लागले. सांगलीमध्ये नागरिकांची तारांबळ होत असून कवठे महांकाळ, मिरज, तासगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली. 40हून अधिक रस्त्यामध्ये पाणी साचले, वाहतूकसुद्धा ठप्प झाले. खरीप पाण्यामध्ये लाखो रुपयांचे नुकसान झालेले असून द्राक्षबागा, भाजीपाल्यांचे सुद्धा यामध्ये मोठे नुकसान झालेले आहे. कोयनेमधून 20,000, वारणेमधून 5,000 क्युसेकचा विसर्ग करण्यात आला. वाळवा तालुक्यामध्ये पावसाचे थैमान, सोयाबीन, भुईमुग उत्पादक सापडले संकटामध्ये. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांकडून करण्यात येते मागणी. तासगाव तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार, जनजीवन विस्कळीत झालेले असून अग्रणी येरळा नदीला पूर आले. अनेक पूल पाण्याखाली गेले, गावांचा संपर्क तुटला.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर. शिरोळ तालुक्यासह 7 गावांमध्ये अतिवृष्टी झाली. शहरांमध्ये 15 तासांपेक्षा अधिक काळ संततधार पाऊस सुरू होता. दिवसभरामध्ये पंचगंगेची पातळीमध्ये 2 फुटांनी वाढ झालेली आहे. भाविकांसह नागरिकांची तारांबळ झाली. कोयना धरणाचे 6 विक्री दरवाजे 2 फुटांवरती. नदीपात्रामध्ये 20,834 क्युसेक पाण्याचा विसर्ग. धरणांमध्ये 12,545 क्युसेक पाण्याची आवक. कवठे महांकाळ तालुक्याला पावसाने झोडपलेले असून 83.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. खरीप पिके धोक्यामध्ये, द्राक्षबागांना मोठा फटका. 12 रस्ते बंद झालेला असून कुची तलाव ओसांडून लागला. सातारा जिल्ह्यातील धरणांमध्ये 157 TMC पाणीसाठा, 47,000 क्युसेकचा विसर्ग. सिंचन, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला. कोसळधारेने पुन्हा पुराचे सावट. सीना नदीमध्ये 1,40,000चा विसर्ग. उजनीमधून लाखाचा विसर्ग होतोय. आधीच पुराने बेजार, त्यामध्ये आज पुन्हा मुसळधार. 6 जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला. काही ठिकाणी 200 मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाचा अंदाज. यंदा CCIकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला असून हमीभावासाठी आता 30 ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. हमीभावामुळे केंद्रावरती गर्दी वाढण्याची शक्यता. ओल्या संकटावरती पुन्हा धोधो प्रहार. मराठवाड्यामध्ये 2880 गावांना तडाखा. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राला सुद्धा झोडपले. लातूरामध्ये 63 गावांचा संपर्क तुटलेला असून बेड सावंगीला पुराच्या पाण्याचा वेढा, तब्बल 900 जण अडकले. बचाव कार्य सुरू असून सोलापूर जिल्ह्यात सुद्धा पूरस्थिती कायम आहे. वांगचूक जोधपूर तुरुंगामध्ये पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. पाकिस्तानी गुप्तहेर एजंटला अटक करण्यात आली. वांगचूक यांच्या पाकिस्तानी संबंधाचा तपास सुरू. मी 2029 सालापर्यंत महाराष्ट्रामध्येच राहणार, दिल्लीला जाण्याची शक्यता फडणवीस यांनी फेटाळली. जलजीवन योजनेमधील जलकुंभाचे काम 2 वर्षांपासून रखडले. माडेगाव बाजारामधील नागरिक हे शुद्ध पाणी पुरवठ्यापासून वंचित. राज्यामध्ये कर्जाच्या एकरकमी परतफेडीवरती 50% सवलत. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाची योजना. महापुराचे संकट ओसरत नाही तोच वेढा पुन्हा घट्ट. मराठवाडा विदर्भामध्ये मुसळधार पावसाने पुराचे संकट कायम. घरे शिवार पुन्हा पाण्यामध्ये गेल्याने नुकसान झाले. शेकडो नागरिक अडकल्यामुळे बचाव कार्य सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांच्या पातळीमध्ये वाढ झालेली असून प्रकल्पांमधून विसर्ग वाढल्याने ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. काटेपूर्णा 98% पार, 10 दरवाजे उघडलेले असून अकोला जिल्ह्यामध्ये धोधो पाऊस. रस्त्यांसोबत वस्त्यांमध्ये सुद्धा पाणीच पाणी झाले. वाहतूक ठप्प झालेले असून नागरिकांचे हाल होत आहे. 4 तासांमध्ये 2 इंचावरती पाऊस होतोय. शहरामध्ये एक जण नाल्यामध्ये वाहून गेला. दिग्रस येथे रानडुकराच्या हैदोसाने ऊसाचे नुकसान झालेले असून वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची वनविभागाकडे करण्यात आली मागणी. अकोला जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला असून ओल्या दुष्काळाचे सावट आहे. सततच्या पावसाने कपाशीचे बोंड सडलेली आहे. काढणीला आलेले सोयाबीन पाण्यामध्ये गेले. नुकसान भरपाई तातडीने देण्याची करण्यात येते मागणी.
दहीगाव गावंडे परिसरामध्ये बोंड सडल्याने कपाशीचे उत्पादन घटणार, शेतकऱ्यांची ओला दुष्काळ जाहीर करण्याची होते मागणी. सप्टेंबर महिन्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात पावसाचा कहर सुरू असून 13 तालुक्यांमधील 322 गावे बाधित झाले. 64,000 हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झालेले असून 71 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. 16 मंडळांमध्ये 4पेक्षा अधिक वेळा ढगफुटी सदृश्य पाऊस. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झालेले असून मदतीची मागणी केली जाते. मेहनत बुडाली असून आशा करपली. 5 महसूल मंडळातील सोयाबीन कपाशी पिकांना फटका बसला. प्रशासकीय स्तरावरती सर्वेक्षण सुरू. पावसाचा पुन्हा तडाखा, शेती पाण्यामध्ये गेली, डोळ्यांमध्ये पाणी साचले, खरीप पिके पाण्याखाली गेली. 6 तालुक्यांवरती ओल्या दुष्काळाचे सावट. नदी नाल्यांना पूर आलेले असून वाशिम जिल्ह्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला. मदतीची करण्यात येते प्रतीक्षा. मानोरा तालुक्यामध्ये पावसाने हाहाकार, पुराचे पाणी शेतामध्ये साचले, पिकांची अपरिमित हानी. संततधार पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान होत असून सरसकट नुकसान भरपाईची करण्यात येते मागणी. शैक्षणिक शुल्क माफ करावे. बदली प्रक्रियेमुळे शिक्षकांची 70 पदे रिक्त. मनोरा तालुक्यातील चित्र, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. प्रांत तहसीलदार बांधावरती दिसेना, टेबलावरती बसून काम करू नका, कृषी मंत्र्यांकडून कान उघडणी, जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावण्यात आला. 393 कोटी रुपयांचे नुकसान झालेले असून भरणे सतर्कतेचा इशारा देण्यात आला. सोलापूरला रेड अलर्टचा दणका, पूरस्थिती कायम असून पुराच्या व्याप्तीमध्ये वाढ झाली. सीना काडेगावचा विसर्ग कमी करण्याची जिल्हाधिकाऱ्यांची मागणी. सोलापूर जिल्ह्यामध्ये पुढील 2 दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आला. कंट्रोल रूममधून नियंत्रण, अधिकारी रात्रंदिवस अलर्ट. तालुकानिहाय व्हॉट्सअप ग्रुप, मदतीसाठी बचाव पथके तैनात. बार्शी तालुक्यामध्ये दिवसभर संततधार सुरूच असून चांदणी आणि भोगवती नदीला पूर आला. भोगवतीमधून 30,000 तर चांदणीमधून 5,000 सीना नदीमध्ये विसर्ग करण्यात आला. शेतकऱ्यांच्या कष्टांना पुराचा फटका, स्वप्न गेले वाहून, शेतीमधील माती गेली वाहून, पिके झाली आडवी, रानामध्ये उरले फक्त दगडन धोंडे. अतिवृष्टीने मंगळवेढ्यातील शेतकऱ्यांची झोप उडाली, भिंत कोसळून एक विद्यार्थी मयत. भीमाचे बंधारे दहाव्यांदा पाण्याखाली आले. दगडी पूल आणि पुंडलिक मंदिराला वेढा. पंढरपूर मंगळवेढा रस्त्यावरती पाणीच पाणी. उजनी वीरमधून 1,09,000 क्युसेकचा विसर्ग. सोलापूर जिल्ह्यातील 6 तालुक्यांमध्ये सरासरीच्या दुप्पट पाऊस झालेला आहे. 28 मंडळांमध्ये झाली अतिवृष्टी, पुन्हा झोडपले. नाशिक जिल्ह्यामध्ये 38,000 पथविक्रेत्यांना PM स्वनिधीचा लाभ मिळणार. 8 ते 9 महिन्यांपासून बंद असलेल्या योजनेच्या पुनर्रचनेला मंजुरी. पुन्हा मुसळधार पाऊस. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 15 नद्यांना पूर आलेले असून 9 रस्ते बंद झाले. पाऊस थांबेना, अनेक गावांचा संपर्क तुटला, पिकांच्या नुकसानीमध्ये वाढ झाली.
कहर सुरू असून छत्रपती संभाजीनगर जिल्हा जलमय झाला. जनजीवन विस्कळीत झाले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शनिवारी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत विविध भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे अनेक लहान मोठ्या नद्यांना पूर आलेला असून 9 मार्गांवरील वाहतूक ठप्प झालेली आहे. अनेक गावांमधील घरांमध्ये तसेच दुकानांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने साहित्याचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. दसऱ्या अगोदरच दिवाळं निघालं, ओला दुष्काळ जाहीर करा. बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा पावसाचा हाहाकार सुरू. उभ्या पिकामध्ये आणि डोळ्यात सुद्धा पाणी साचले. शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. वडणी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळला. सोयाबीनसह कापूस पिकांचे मोठे नुकसान झाले. लाडक्या बहिणी आता कमवणार पैशांवरती पैसा. लाडकी बहीण पतसंस्था योजना समीक्षीकरणासाठी निर्णय घेण्यात आला. हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चिखल झाला. कुरुंदा गावामध्ये शिरले पुराचे पाणी. मराठवाडा विदर्भ महामार्ग पुराच्या पाण्याने ठप्प झाला. सोयाबीन, कापसासह हळदीच्या पिकांचे सुद्धा मोठे नुकसान झाले. इसापूर धरणाच्या 13 गेटमधून पाण्याचा विसर्ग सुरू. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जिल्हा तालुका प्रशासन धावले. रेड अलर्ट. नदीकाठचे 220 नागरिक स्थलांतरित करण्यात आले. जालना जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला असून प्रशासनही दक्ष घेत आहे. उद्योगनगरीत अग्निशमन वाहनांसह 2 रिक्षांद्वारे केले दक्षता घेण्याचे प्रशासनाकडून आवाहन. जडकोट परिसरामधील 900 जण अडकले. रात्री उशिरा अनेकांचे स्थलांतरण करण्यात आले. 3 गावांचा वेढा. पाऊस कमी झाल्याने पूर ओसरण्यास सुरुवात झाली. वाढवणा येथील कॅम्पमध्ये निवारा. प्रशासन सतर्क मोडवरती. देवणी जिल्हाभरामध्ये पावसाचा कहर सुरू असून जनजीवन विस्कळीत झाले. देवणीला पूर आल्यामुळे मंदिरास पाण्याने वेढले. सततच्या मुसळधारेमुळे घरांची पडझड झाली. रस्ते पुलांवरून पाणी आल्याने वाहतूक तासनतास खोळंबली. नांदेड जिल्ह्याला पावसाचा तडाखा. गावांचा संपर्क तुटलेला असून जोरधारेने नांदेडकर झाले हवालदिल. जिल्ह्यामध्ये लाखो शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा झाला चिखल. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी घेतला श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानने पुढाकार. 1000 साड्या वाटपासह मुख्यमंत्री निधीसाठी 1 कोटी रुपये वितरित. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी पुरता कोलमडला. अतिवृष्टीची पाठ सोडेना. प्रशासन दिवसभर ग्रामस्थांच्या दिमतीला. सततच्या अलर्टमुळे धोका कायम. अनेक गावांचा संपर्क तुटला. मदतीची गरज. दुर्गावतीने ती आता स्वयंपूर्ण होणार. 7.5 लाखांपर्यंत मदत मिळणार. आदिवासी महिलांचे आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी राज्य शासनाची योजना. कापसाचा हंगाम लांबला. नोंदणीला महिनाभर मुदतवाढ. 31 ऑक्टोबर डेडलाईन. CCIसाठी कपास किसान मोबाईल ॲप्लिकेशनचा वापर. पात्या बोंडांची गळ. आता बोंड सडणे वाढली शेतकऱ्यांची चिंता. बांधकाम कामगारांना 1 लाखांपर्यंत आता मोफत उपचार मिळणार. कामगारांनी दरवर्षी नोंदणी नूतनीकरण करणे आवश्यक असणार. धान पाण्यामध्ये संततधार पावसामुळे चिंतेचे ढग. 3 दिवसांपासून नाही सूर्यदर्शन. कापूस सोयाबीन पिकाला सुद्धा फटका बसला.
परतीच्या पावसाने केले धान पिकांचे मातेरे, शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले, शेतकऱ्यांवरती संकट. देवरी तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे गेल्या 24 तासांमध्ये 42.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. उमरेड परिसरामध्ये सोयाबीनच्या शेंगांमधील दाण्याला फुटले अंकुर. मायबाप सरकार वाट कसली बघता, ओला दुष्काळ जाहीर करा. वणी तालुक्यामध्ये सुद्धा 40,000 हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाली. संततधार पावसाचा फटका बसलेला असून सोयाबीन पाठोपाठ कपाशीचे सुद्धा बोंडे सडण्याच्या मार्गावरती. आता जगायचे तरी कसे, हतबल शेतकऱ्यांचा सवाल. अतिवृष्टीने स्वप्नांची माती झाली, पिकांसह अपेक्षा सुद्धा बुडाल्या. नागपूरमध्ये मुसळधार पाऊस, 20,000 हेक्टरमधील पिकांचे नुकसान झाले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.